मनरेगातील भ्रष्टाचाराचा मुद्द्याला कोरोटे यांनी फोडली सभागृहात वाचा. देवरी, आज दिनांक पंधरा डिसेंबर रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात आमदार सहसराम कोरोटे यांनी आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातील मनरेगाचा भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित करून याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमदार कोरोटे यांनी अधिवेशनात महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेतील भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला. या योजनेअंतर्गत आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघात अत्यल्प कामे झाली आहेत. मात्र या योजनेअंतर्गत काही कंत्राटदाराकडून रस्ते नाल्याची कामे न करता कामाचा एफ टी ओ तयार करून शासनाकडे निधीची मागणी करण्यात आली आहे. त्याची सखोल चौकशी करून दोषी अधिकारी, कंत्राटदार व संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी सभागृहात केली. आमगाव देवरी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकवीस ते बावीसमध्ये नाफेड अंतर्गत शेतकरी आणि नागरिकांसाठी कंपोस्ट खत तयार करण्यासाठी ग्रामीण भागात खड्डे तयार केले जातात, परंतु हे खड्डे कंपोस्ट खत तयार करण्यात आले नव्हते आणि शासनाकडून निधीची उचल करण्यात आली, ज्याची चौकशी सुरू होती. मात्र आताही तपास पूर्ण झालेली नाही. या दोनही मुद्द्यांवर कोणतीच कारवाई झाली नाही. या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी सभागृहात केली आहे.